नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग अनुदान योजना, विधवा महिला योजना, ज्येष्ठ नागरिक योजना आणि श्रावणबाळ योजना अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आज हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी बनवतोय, कारण गेल्या काही महिन्यांपासून एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे, पैसे वेळेवर का येत नाहीत, कधी पूर्ण रक्कम येते, कधी अर्धीच रक्कम का येते. आणि म्हणूनच आज आपण तीन खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. पहिला मुद्दा, अनियमित हप्ता. म्हणजे काय, एका महिन्याचे पैसे येतात, पुढच्या महिन्यात येत नाहीत, कधी उशिरा येतात, तर कधी 2-3 महिने एकदमच येत नाहीत, तर कधी कधी 2-3 महिने एकदमच येतात. हेच आहे अनियमित हप्ता. दुसरा मुद्दा, कमी रक्कम जमा होणे. मित्रांनो, काही लाभार्थ्यांना आधी 2500 रुपये यायचे, आता फक्त 1500 रुपये किंवा 500 रुपये येतात. कोणाला पूर्ण पैसे, कोणाला अर्धे पैसे, तर कोणाला पैसेच नाहीत. हा सगळा गोंधळ का होतोय हे आज आपण समजून घेणार आहोत. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, या विरोधात आपण काय केलं पाहिजे. फक्त पैसे आले नाहीत म्हणून शांत बसायचं नाही, फक्त तहसीलला फेऱ्या मारायच्या नाहीत, तर योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने आवाज उठवणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचा हक्काचा पैसा वेळेवर हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, आता हा मुद्दा नीट समजून घ्या. डिसेंबर महिन्याचा हप्ता 10 तारखेपर्यंत खात्यात जमा व्हायला हवा होता असं आधी सांगण्यात आलं होतं, पण प्रत्यक्षात काय झालं, अनेक लाभार्थ्यांना डिसेंबरचे पैसे जानेवारी महिना सुरू झाल्यावर मिळाले आणि काहींच्या खात्यात जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या तारखेला पैसे जमा झाले, म्हणजे डिसेंबरचा हप्ता उशिरा मिळाला. आता इथेच मोठा प्रश्न उभा राहतो मित्रांनो, जर डिसेंबरचा पैसा जानेवारीत टाकला गेला तर जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार? कारण आधी स्पष्ट सांगितलं होतं की प्रत्येक महिन्याचे पैसे 6 ते 7 तारखेपर्यंत खात्यात आले पाहिजेत, पण आज तारीख पुढे गेली आहे, तरीही अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात जानेवारीचा हप्ता आलेला नाही. म्हणजेच मित्रांनो, पैसे येतात पण वेळेवर येत नाहीत आणि हा सगळा गोंधळ आज निर्माण झालेला आहे. मित्रांनो, आता हा मुद्दा खूपच महत्त्वाचा आहे, म्हणून लक्ष देऊन ऐका. राज्याच्या अधिवेशनात मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः स्पष्ट सांगितलं होतं की निराधार लाभार्थ्यांचा हप्ता प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला खात्यात जमा केला जाईल. म्हणजे काय, महिना सुरू झाला की पहिल्याच दिवशी पैसे खात्यात जमा होणार. पण प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे, आज 4-5 तारीख उलटून गेली आहे, तरीही अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात जानेवारीचा हप्ता अजून जमा झालेला नाही. मग इथेच प्रश्न निर्माण होतो मित्रांनो, सरकारने जे सांगितलं ते खरंच अंमलात आणलं जातंय का?
आणि दुसरा प्रश्न, निराधार, दिव्यांग, विधवा, ज्येष्ठ नागरिकांना दर महिन्याला नियमित आणि वेळेवर हप्ता मिळतोय का? जर घोषणा आणि वास्तव यात फरक असेल तर हा विषय गंभीर आहे आणि याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मित्रांनो, आपण हे आधी समजून घेतलं पाहिजे की आपण कुणाचे उपकार घेत नाहीये. आपण निराधार आहोत, दिव्यांग आहोत, विधवा महिला आहोत, ज्येष्ठ नागरिक आहोत आणि म्हणूनच या योजनांचा लाभ घेणं आपला हक्क आहे. पण प्रत्यक्षात काय होतंय मित्रांनो, लाभ घ्यायला गेलं की प्रचंड त्रास होतो. कधी पैसेच येत नाहीत, कधी पूर्ण रक्कम न येता अर्धेच पैसे मिळतात. अनेक लाभार्थी असे आहेत ज्यांना 2012, 2013पासून कोणताही त्रास न होता नियमित हप्ता मिळत होता, पण आता त्यांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. आणखी धक्कादायक गोष्ट काय आहे माहिती आहे का? काही लोकांच्या खात्यात फक्त 500 रुपये जमा झाले, तर काहींना आधी 2500 रुपये मिळायचे, आता मात्र फक्त 1500 रुपये येत आहेत. मित्रांनो, हा प्रश्न एक दोन लोकांचा नाही, हा हजारो लाभार्थ्यांचा प्रश्न आहे. मग प्रश्न असा पडतो, जर सगळे नियम पाळलेत, कागदपत्रे योग्य आहेत आणि तरीही पैसे कमी किंवा बंद झालेत, तर हा सगळा प्रकार नेमका काय आहे? आणि हाच मुद्दा आपण उघडपणे बोलणार आहोत. मित्रांनो, हा मुद्दा थोडा टेक्निकल आहे, पण मी तुम्हाला खूप सोप्या भाषेत समजावतो. अनेक लाभार्थ्यांचं काय आहे माहिती आहे का? आधार कार्ड बरोबर आहे, बँक खात्याशी आधार लिंक आहे, DBT mapping पूर्ण आहे, UID check केलं तर सगळं ओके दाखवतंय, म्हणजे कागदपत्रांच्या बाबतीत काही चूक नाही. तरीसुद्धा काय होतंय, पैसे खात्यात जमा होत नाहीये. आणि दुसरीकडे आपण जेव्हा योजनेच्या वेबसाईटवर स्टेटस बघतो तेव्हा तिथे असं दाखवतंय की आधार मॅपिंग नाही. मित्रांनो, इथेच मोठा गोंधळ आहे. एका ठिकाणी सगळे योग्य तर दुसऱ्या ठिकाणी सगळं चुकीचं कसं? म्हणजेच लाभार्थ्यांची कोणतीही चूक नसताना, सगळे कागदपत्रे पूर्ण असताना पैसे मुद्दाम थांबवले जात आहे असं स्पष्टपणे दिसून येतंय. आणि हाच अन्याय आज हजारो लोकांच्या बाबतीत चालू आहे. मित्रांनो, आता हा मुद्दा प्रत्येक लाभार्थ्यांच्या आयुष्यातला आहे, म्हणून लक्ष देऊन ऐका. अनेक लोकांना तहसील कार्यालयातून पुन्हा पुन्हा फोन येतो, कागदपत्र आणा असं सांगितलं जातं. कोणी 3 वेळा कागदपत्र देतो, कोणी 4 वेळा देतो, तर काही लोक 5 वेळा सुद्धा कागदपत्र जमा करतात. इतकं सगळं करूनही काय होतं, डिसेंबरचा हप्ता येत नाही, कुणाला पूर्ण पैसे मिळत नाही, तर कुणाचा हप्ता अनियमितच राहतो. मित्रांनो, इथेच खरा प्रश्न निर्माण होतो. जर आपण मागितलेली सगळी कागदपत्रे दिली, वेळेवर दिली आणि योग्य दिली, तरीही पैसे मिळत नसतील तर चूक नेमकी कुणाची आहे? लाभार्थ्यांची की या सगळ्या प्रक्रियेत कुठेतरी गंभीर चूक चालू आहे? हा प्रश्न विचारणं आता खूप गरजेचं आहे.
मित्रांनो, आता इथे एक गोष्ट अगदी स्पष्ट समजून घ्या. कागदपत्रे देऊन आता काहीही उपयोग नाही. ती तुम्ही दिली आहेत, पुन्हा पुन्हा दिली आहेत, तरी पैसे मिळालेले नाहीत. म्हणून आता प्रशासनाच्या विरोधात तक्रार करणं हाच एकमेव मार्ग उरलेला आहे. मित्रांनो, राज्य सरकारचं एक अधिकृत पोर्टल आहे आणि हे पोर्टल थेट मुख्यमंत्री कार्यालयाशी जोडलेलं आहे. म्हणजे काय, तिथे केलेली तक्रार थेट वरच्या पातळीवर जाते आणि जर मोठ्या संख्येने लाभार्थ्यांनी एकाच विषयावर तक्रार केल्या तर संबंधित तहसील कार्यालय, प्रशासन आणि जबाबदार अधिकारी यांची चौकशी होते आणि कारवाईसुद्धा होते. म्हणून मित्रांनो, आता गप्प बसायचं नाही. आता फक्त कागदपत्रांवर विश्वास ठेवायचा नाही, तर योग्य ठिकाणी तक्रार करून आपला हक्क मागायचा आहे. मित्रांनो, आता ही लढाई एकट्याची नाही, ही लढाई सगळ्यांची आहे. समजा हजारो लाभार्थी एकत्र आले आणि एकाच आवाजात सांगितलं की आम्हाला निधी कमी मिळतोय, आमचा हप्ता अनियमित आहे, प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करतंय, तर मित्रांनो, हे चित्र नक्कीच बदलू शकतं. पण सध्या आपण काय करतो? पैसे आले नाहीत की एकमेकांशी चर्चा करतो, व्हिडिओ खाली कमेंट करतो, तहसील कार्यालयात फेऱ्या मारतो. पण इथेच आपण थांबतो. आपली तक्रार वरच्या पातळीपर्यंत शेवटच्या टप्प्यात जातच नाही आणि जोपर्यंत तक्रार योग्य ठिकाणी पोहोचत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही. म्हणून मित्रांनो, एकट्याने नाही, एकत्र आलो तरच बदल घडणार आहे. मित्रांनो, आता एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे. हा विषय फक्त तहसील कार्यालयात जाऊन थांबून चालणार नाही, कारण तहसीलपुरता विषय राहिला तर तो तिथेच अडकून राहतो. म्हणून हा प्रश्न वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत, जिल्हा स्तरावर आणि थेट मंत्रालयापर्यंत गेला पाहिजे. कारण मित्रांनो, वरच्या पातळीवर माहिती पोहोचली तरच खालच्या पातळीवर कामात सुधारणा होते. नाहीतर काय होतं, कधी 1-2 महिन्यांचे पैसे मिळतात आणि उरलेले महिने लाभार्थी वंचितच राहतात. हे असं कायम चालणार नाही. म्हणूनच प्रश्न वरच्या स्तरावर नेणं आणि तिथे पोहोचवणं हेच आता खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आता मी एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतोय, ती कृपया लक्ष देऊन ऐका. जर 1-2 महिने तुमच्या खात्यात पैसे आले नाहीत आणि आपण काहीच केलं नाही, शांत बसलो, तर पुढे काय होऊ शकतं माहिती आहे का? भविष्यात तुमचं नाव या योजनेतून वगळलं जाऊ शकतं. कारण सिस्टीममध्ये असं दाखवलं जातंय की लाभार्थी सक्रिय नाही किंवा प्रकरण क्लोज आहे. म्हणून मित्रांनो, फक्त वाट बघत बसू नका, चौकशी नक्की करा, पण त्याचबरोबर अधिकृत पद्धतीने तक्रार दाखल करणं खूप गरजेचं आहे. कारण तक्रार केली तरच तुमचा मुद्दा नोंदवला जातो आणि तुमचा हक्क सुरक्षित राहतो.
मित्रांनो, आता मी खास करून व्हॉट्सअप ग्रुपचे ॲडमिन, सामाजिक कार्यकर्त्यांना एक विनंती करतो. तुमच्या ग्रुपमध्ये हजारो लाभार्थी असतात, पण अनेक लाभार्थ्यांना तक्रार कशी करायची, कुठे करायची हे माहीत नसतं. म्हणून तुम्ही लोकांना तक्रार प्रणाली समजून सांगा, योग्य पद्धतीने मार्गदर्शन करा. योग्य ठिकाणी माहिती मिळाली तरच प्रत्येक लाभार्थी आपला हक्क स्वतः मागू शकतो. आज मदत केली तर उद्या हजारो कुटुंबांचा फायदा होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक निराधार लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला शेतीविषयक रोजचे अपडेट्स, सरकारी योजनांची ताजी माहिती, हप्ते, अनुदान, पैसे कधी येणार अशी माहिती दररोज सर्वात आधी हवी असेल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपल्या सरकारी पोर्टलवर तक्रार कशी करायची याची सविस्तर आणि सोपी माहिती घेऊन येणार आहोत. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.